मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पंचवटीतील विविध भागातील महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झाल्यानं यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या योजनेचा पहिला हप्ता प्रभाग क्रमांक 4 मधील महिलांना देखील मिळण्यास सुरुवात झाली आहे. या प्रभागाचे नगरसेवक इंजिनियर जगदीश पाटील यांच्या संपर्क कार्यालयातून आतापर्यंत हजारो महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सहभाग घेतला होता. शासन स्तरावर वेळोवेळी इंजिनियर जगदीश पाटील यांनी पाठपुरावा केल्यानं 2 दिवसांपूर्वी शेकडो पात्र महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्यानंतर रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर प्रभागातील महिलांनी जगदीश पाटील यांचे औक्षण करत छोटेखानी रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला. विशेष म्हणजे 9 ऑगस्टला महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया चाचपणीसाठी जमा झाले होते. यानंतर आज 17 ऑगस्टला 3000 रुपयांचा पहिला हप्ता जमा झाला आहे. ज्या महिलांनी जुलै महिन्यात अर्ज भरले होते त्यांना 2 महिन्यांचे 3000 रुपये देण्यात आले असल्यानं प्रभाग 4 मधील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंतिम मुदत 31 ऑगस्ट पर्यंत नसून अर्जाची प्रक्रिया पुढेही चालणार असल्यानं उर्वरित महिलांनी जगदीश पाटील यांच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आज रक्षाबंधनचा पवित्र दिवस, भाऊ बहिणींचा दिवस. आज आपण बघू शकता का इतक्या महिला स्वयंस्फूर्तीने आज इथे माझ्या ऑफिसला फॉर्म भरला होता, तिथे दाखल झाले आहे. यातल्या बऱ्याच महिलांना पैसे देखील आलेले आहे, काहींना त्यांचा फॉर्म पास झाल्याचं देखील मेसेज आलेला आहे. आणि आज ही योजना या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी ही जी अनोखी योजना या लाडक्या बहिणींना दिलेली आहे, अतिशय या माई माऊलींचं आशीर्वाद या सरकारला मिळणार आहे नक्कीच. विरोधकांनी कितीही त्याच्यामध्ये खोटे नाटे आरोप करण्याचा प्रयत्न केला, पण आज या महिलांच्या चेहऱ्यावरचं हास्य आपण बघू शकतात. यानंतर आपण बघितलं का जेव्हा एक ठिकाणी मेळावा झाला, तिथे काही पत्रकारांनी विचारलं का आदरणीय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या राणीनी आरोप केले होते का या महिलांना तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल म्हणून इथे घेऊन आलेले आहे. पण काही पत्रकारांनी शहानिशा केली आणि त्याच्यात ते त्यांचं पितळ उघडं पडलं का एकही महिला म्हटली नाही का आम्हाला इथे कोणी बळजबरी बोलवलंय, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. सगळ्या जणी स्वयंस्फूर्तीने आल्या होत्या. याचंच हे म्हणता येईल का संपूर्ण महाराष्ट्रात ही योजना अतिशय कार्यकारी ठरेल. यापूर्वी भारतीय जनता पार्टीने मध्य प्रदेशमध्ये देखील ही योजना राबवली होती, ती अतिशय सक्सेस झाली. त्यानंतर दुसऱ्या चरणमध्ये त्यांनी ती योजना दुप्पट केली आणि तसाच शब्द आदरणीय देवेंद्रजींनी आणि मुख्यमंत्र्यांनी दिला आहे की ही योजना कुठेही बंद होणार नाहीये आणि महिलांना याचा पुढच्याही काळामध्ये फायदा होणार आहे.
मुख्यमंत्री योजनेचा जो लाभ मिळणार होता त्याबद्दल आम्हाला जास्त काही माहिती नव्हती, पण जगदीश भाऊ पाटील यांनी जे इथे ऑफिस त्यांच्या ऑफिसमध्ये जे फॉर्म भरण्याची व्यवस्था केली तिथे आम्हाला व्यवस्थितपणे फॉर्म भरता आला. मोबाईलवर खूप प्रयत्न केले पण मोबाईलवर काही फॉर्म भरता आलेला नाही. जगदीश भाऊंनी ऑफिसमध्ये व्यवस्थित सोय केल्यामुळे आम्हाला तो फॉर्म व्यवस्थित भरता आला आणि त्या फॉर्मचा लाभ पण आम्हाला मिळाला. आमच्या अकाउंटला 3-3 हजार रुपये पण आले आहे. असं आम्हाला असं वाटतं हे फक्त आम्हाला जगदीश भाऊंनी व्यवस्थित सुविधा करून दिल्यामुळेच हे शक्य झाले. आणि आज रक्षाबंधनच्या निमित्ताने आम्हाला आमच्या भावाने तर ओवाळणी दिलीच असती, पण सर्वात आधी जगदीश पाटील भाऊंमुळे आम्हाला ती ओवाळणी आधीच आमच्या अकाउंटला आलेली आहे 3-3 हजार रुपये. तर त्याबद्दल आज आम्हाला आमच्या भावाच्या आधी जगदीश भाऊंना राखी बांधावी असे वाटते आणि मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते.
आम्हाला लाडकी बहीण योजना ह्याच्या संदर्भात आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्हाला प्रश्न पडला होता की आम्ही फॉर्म वगैरे जे काही डॉक्युमेंट्स आहे कुठं जमा करायचे, कशी योजनेचा लाभ घ्यायचा. त्यानंतर आम्हाला माहिती पडलं जगदीशभाई पाटील इथं ऑफिस असल्यानंतर आमच्या आनंदाने आणि एकदम सुरक्षितपणे सगळे कागदपत्र वगैरे आणि आमच्या योजनेचा आम्ही लाभ पण घेऊ शकलोय आणि सगळं व्यवस्थित झालं. आणि आम्हाला दर महिन्याला म्हणजे रक्षाबंधन निमित्त ओवाळणी आम्हाला 3000 रुपये मिळाली आणि आम्ही खूप आनंदात झालो त्यांच्या.
ही जी योजना एकनाथ शिंदे सरांनी चालू केली ती योजना एक 1.5-2 महिन्यापासून चालू आहे. आम्हाला प्रत्यक्ष असा प्रश्न पडला होता की फॉर्म कुठे भरायचा की काय करायचं म्हणून, पण जगदीश भाऊंनी इथे ती सोय करून दिली. सगळी सोय उपलब्ध असल्यामुळे तो फॉर्म भरणं सोयीस्कर झालं आणि आज प्रत्यक्षात ते 3000 रुपये अकाउंटला आले आमच्या. जगदीश भाऊ पाटील हे आमचे असंही म्हणायला गेलं तर एक भावासारखे आम्हाला ती ओवाळणी मिळाली त्यांच्याकडनं, म्हणून त्यांचे आभार मानते आणि आज रक्षाबंधनच्या दिवशी भाऊ म्हणून त्यांना ओवाळायची इच्छा व्यक्त करते.